मित्रांनो नमस्कार. बघा आज ही ढीग राहिलाय बघा दहा पोत्याचा, एवढा वाळू घालायचा आहे. आबान धरलाय कॅमेरा
अरे कना कना भर की चार पाच भाकरी खातोय लागा तुला भाऊ.
भरतोय लगा लगा ही साल पाट्या उचलत कशी नसते.
पाट्या उचलणार का?
सालाची संधी आहे लगा ही, सालाची संधी आहे बाबा. केलं तर हाय, नाहीतर काय, केलं तर हाय नाहीतर नाही, गेलं वाया.
एकदा चांगलं ऊन दिलं ना, आज पण बघा कडक ऊन आहे.
हे सालाची संधी झाली आपली. आईचा आपले आशीर्वाद लागला. एवढं मोठं कधी आयुष्यात झालं नाही आपल्या शेतात, पण एवढं झालं.
ए पूजा, अगं ये गे म्हणलं इथं वाळू घालायला. अगं ये, येड्यावर करू नको.
का ग बसले लागा ग गाणं खाल्लं, मला तुझं गाणंच कळना लागा. पाकच लागा तू पिन येड्यागत करतोय लागा.
आ तेवढं हलकं होईल म्हणलं.
तुला कॅमेरा जर म्हणलं तू पुढचा शेंड हाणा लागला लागा. ग बसते का नाही तर माझ्यापाशी आणतो खवळायला. अरे माझी मी एकटा खंबीर आहे वाळवायला, ह्याला मी काही ढिला पडतो वीर.
दमान भर दमान.
आणि येऊ नको इकडे, चल इकडे.
ए लांब भर. कडकडे आधी कडकडे म्हणजे कागद उडून जात नाही.
वारं सुटलंय ऊन
वारं सुटलं आणि वारं फिरतंय आज. एका जागनं वारं येणं झालंय.
ये भाऊ नाही काय करायचं.
एवढी बाजरी खट्ट वाई ना, मग कणक्या भरून ठेवायची.
माणसाने आरसाट हेरला माझा, माझा पेटा पाडायला ठरवलाय माणसाने. किती करतोय कर, किती करतोय कर, मी असं ठरवलंय. खायला मस्त सगळी मिठी लावून कणक्यातनं पुन्हा पाटिया पाटिया भरून काढते. पण तिथं ती तोंड वाचती इथं ना, एकू वाटतंय त्यांना, एकूण त्यांना बॅग दागिने घेऊन फिरायचं.
आधी कडकडे शेजन टाक. चांगली बाजरी एक नंबर त्यानं काढली हो. कुठं तर एखादा काटोक आहे, काटोकच नाही.
बाजरी काढली पण इका र इका इका म्हणते ती इका
अरे बाजरी किती वे
इका म्हणते ती इका इका
तुझ्या नाकावर टिचून बाजरी खायची.
एका आणि पुन्हा एक खावा. दुष्काळ पडला ना एक खावा पुन्हा, नाही तीन वाटाची माती खावा पुन्हा.
मागाय गेली ना मसुभाऊ, कळेल मग हिला. वाळूगत लागा नुसतं, हे जे चळचळीत दाण आहे त्याला का वाळूगत नुसतं. काल बघा दहाच दहाच पोथ्याला मित्रांनो नीर लावला. आता हे दहाच पोथी राहिली ती, ह्याचा नीर लावून कणगे भरून टाकायची ती. ऊन पडलंय मरणाचं, ऊन पडलंय तोपर्यंत ऊन एकदा दिलं, एक उन्हाची गरज आहे. आधीच बाजरी वाळलेली आहे.
ही वाळ घालून पुन्हा एकदा हात फिरवा लागतोय.
इळभर लागा, काल इळभर फिरवतोय. तुला वाटतंय मी जनावर राखतोय, सगळं करतोय, पण हेच शेती एक आम्हाला कळतंय कसं आहे बाबा. हे लय आप आहे की वतायचं, पुन्हा इळभर ह्यातनं फिरायचं, पसरायचं.
एका कागदावर बसेल घे ना.
बस एका कागदा बसतो वीर, चार पाच कागद हातरा लागते, पाताळ वाळू घालायला लागते.
वारा आला मग जायचं बाजारी सगळं उडून.
आता कसं जागा ठेवल्या कडे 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 वततोय म्हणून तर एकदा वाळवलं आता म्हणजे पुन्हा कशाला, पुन्हा वैशाखात चैता वैशाखात वाळा गुण द्यायचं.
वर्षातनं दोन ऊन दिली की मग बाजरी एक नंबर असेल तरी औषध मिसळ घ्यायच्यात.
औषध मिसळले की औषधच आणलंय सात आठशे रुपयाचं. सुखाचं आहे वेळ कुठलं आहे का आपली त्या बोंडातली किंवा धीर लागा अशी गुळून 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 सोपान करून तो ती बोंड त्याचा पेटवल्याचं तो ती कागदा खाली हाल मग बाजरी करून दोन दिवस झालं कोण त्याला गोळा सुद्धा करणार, कोंबड्याला टाकायचं तर कोण गोळा करणार ती.
अजून बोंडात तशीच पडले ना
तू सांग तुझ्या का मला तुझी खोडच कळना, नक्की कोणाच्या बाजूने ही करतोय ती.
तुला सांगा येत नाही का रे एकदा ख- अं, खडखडीत भाषा गुळू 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 करतोय लागा तू. वाळव्याला कागद कागद सगळ्या रानात तसं द- पेटवल्या दगड टाकून नीट घरी सुद्धा घालून ठेवलं नाही तर. सहा हजाराचं कागद आणले तर त्यांना काय वाळवीनं खाल्लं आणि कशानं जर खाल्लं त्यांना सुखात आहे बे. हे म्हणाल तसं झालं म्हणजे झालं. ऐक.
दमानी नाही तर मालका दुकर.
दहा वाजे तरी त्यांचं घरातलंच होत नाही.
आज लागा या की बाजरी लागा इस्काट लागायला.
तू करते का मी करते, तू करते का मी करते.
त्यांना आयत खाऊन ही झाले. पहिल्यांदा शेतीत एवढं पिकला.
पिकलं पिकलं म्हणजे आईच्या आशीर्वादानं पिकलं या. त्याच्या आधी मी कष्टच करत होता की आईचा माझ्या आशीर्वाद आहे म्हणून दिला आईने एवढं. काळ्या आईचा आशीर्वाद आणि आईचा आशीर्वाद आहे, त्यामुळं सगळं की एवढं झालं.
बार का ना का ना का ना.
ए बाबा, टकोर खाऊ नको तू माझं.